तर हे बघा, आपली दत्त जयंतीची फायनली लाइटिंग तयार झालेली आहे. समोरून गेट बघा किती मस्त दिसतोय का नाही. जाऊनी पितयासी सांगे बाळ, पिता कोपे जरी एके एके अवसरी, माता कृपे करी. ललिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, दत्त जयंती निमित्त आपल्या घरी पारायण असतं नऊ दिवस आधी, आपल्या दत्त जयंतीच्या आधी. तर ते श्री गुरुचरित्र वगैरे वाचतो, ग्रंथ वगैरे असतात, त्यानिमित्तच आता आपली सगळी तयारी झालेली आहे दत्त जयंतीची. हे बघा, मंडप वगैरे दिसतोय आपल्या सभा मंडप आपला केलेला आहे मंदिराच्या समोर आपण. आता सध्या तीच तयारी चालू आहे आपली सगळी. तुम्हाला दाखवतो काय काय करतो आपण अजून. पणे सिद्धीस जाण्यासाठी सर्व देवता, साधू संत, आपले पूर्वज व गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. ग्रंथकाराने श्री गणेश, सरस्वती, तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश महेश ऋषी. बघा, भोंगी बांधायचं काम चालू आहे सध्या आमचं आता. दत्त जयंती निमित्त नऊ दिवस पारायण असतं, तर मग आता ते भोंगी बांधायला लागतात. आता मंडप वगैरे काल टाकून घेतले आम्ही आणि आमचे गोळे मामा भोंगी बांधतायत वर साईडने. मंडपला लाईटिंग वगैरे मस्त केली का नाही. काल त्याला पण बनवायचा होता छोटासा, पण टाईम नाही भेटला मला. बघा कापडवर किती मस्त आहे. आता बघा, झेंडा बांधून झाला आपल्या कळसावरती. गोळेमामांनीच बांधलाय तो, पण आता आम्ही लाईटिंग टाकणार आहे कळसावरती. लाईटिंग करायची, मंदिराला लाईटिंग करायची. मंडपला लाईटिंग झालेली आहे आपली सगळी. आता कळसावरती लाईटिंग टाकणार आहे. आमचे व्हिडिओ काढाय कोण नाही म्हणून मी व्हिडिओ काढतोय, <laughs> तुम्हाला सांगतोय सगळं काय काय करायचे ते. अजून या ठिकाणी भरपूर काही काम आहेत. मंदिर दाखवतो तुम्हाला आतमधून कसं काय आता. हे बघा, इथं दत्तमूर्ती वगैरे, आणि या ठिकाणी हे समोर तुम्हाला हे दिसते ग्रंथ आहे बघा, श्री गुरुचरित्र नाव पण दिसत असेल, तर ते वाचावं लागतं, सात दिवसाचं असतं ते. आणि हे आपले दत्त महाराजांची मूर्ती. हे बघा, दर्शन घ्या सगळ्यांनी मंडळी. तर आता बघा, उद्या आमच्या छोट्याशा बाळाचं बारसं आहे आणि त्याला आता इंजेक्शन द्यायला घेऊन चाललोय. नेमकं इंजेक्शन पण आजच आलेलं आहे, आदल्या दिवशी आलेलं आहे. आणि उद्या उद्या इंजेक्शन द्यायचं आणि तो लय रडतोय. आणि उद्या त्याचा चेहरा सुद्धा रिव्हील करणार आहे आम्ही, तो सुद्धा तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटेल. आता इंजेक्शन द्यायला त्याला घेऊन चाललेलं आहे. रडतोय आता तो, आहे ना. हा चला,
यांना बाजूला
त्या त्याला चावत आहे का ते बघ, त्या ते कुत्र्याने चावलं मग.
तर मंडळी फायनली गेट पण लावून झालेलं आहे. बघा माझ्या पाठीमाग गेट दिसत असेल आणि मी वरती बसलेलो आहे गेटवरती. वायरिंग वगैरे बघा, वायरिंग करतोय सगळी डेकोरेशनची आपली. आता गेटची डिझाईन पण तुम्हाला दाखवतो आणि कळसावरची लाईटिंग बिटिंग टाकून झालेली ते पण दाखवतो, थांबा. तर हे बघा आपली दत्त जयंतीची फायनली लाईटिंग तयार झालेली आहे. समोरून गेट बघा किती मस्त दिसतोय का नाही. आणि वरती हे समोर तुम्हाला हा कळस दिसतोय, आपल्या कळसावरती पण लाईटिंग टाकलेली आहे आणि एंट्रीला गेट केलेला आहे आपण. हा म्हणजे सगळं काही मीच केलेलं आहे. समोर तुला मंडप दिसतोय आपला मंदिरासमोर, त्याच्यावर सुद्धा लाईटिंग टाकलेली आहे आपण. आणि आता मंदिरासमोर होमचं वगैरे काम चालू आहे. उद्या होम पण आहे ना आपल्या इथे, त्यामुळं मंदिराची लाईटिंग कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता होमचा कार्यक्रम चालू आहे, झाला तुम्हाला दाखवतो मी होमसुद्धा. तर या ठिकाणी आपल्या बाळाचं बारसं आहे, त्याचं अजून डेकोरेशन चालू आहे आपलं. ते डेकोरेशन तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. आता त्याची तयारी चालू आहे. हे बघा फुलांचे पट्टे वगैरे आपण समोर या ठिकाणी डेकोरेशन करायचं आहे. कसं आहे कसं आहे कसं आहे हे बघा मंदिर आपलं भारी का नाही. डेकोरेशन कसं झालंय मला नक्की सांगा. आता सजावट करायची आहे थोडीशी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा, आपल्या दत्त जयंतीचा ब्लॉग येणार आहे आणि बारशाचा सुद्धा ब्लॉग येणार आहे उद्याच्याला. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सांगायला बाय बाय.